हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला परत एकदा छत्तीस इंच साईजचं katori blouse paper cutting अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर पुढे मी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत जेणेकरून तुमचा ब्लाऊज आहे तो बिलकुल गळ्यातून उतरणार नाही. तर इथे बघा, साईज जरी छत्तीस असली तरी मापामध्ये बरेच फरक आहेत, जेणेकरून तुमचा ब्लाऊज आहे तो कधीच चुकणार नाही. इथे ब्लाऊजची पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे, छाती छत्तीस इंच आहे, कमर आहे बत्तीस इंच, शोल्डर आहे पाच इंच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच, katori पॉईंट पाच इंच घेतलेला आहे, बाही उंची आहे साडेचार इंच, दंडघेर आहे साडेपाच इंच, पुढचा गळा आहे साडेपाच इंच, मागचा नऊ इंच आहे. तर आपण योगपट्टीचं मार्किंग आहे ते गळ्याच्या साईडला तीन इंचावरती करणार आहोत आणि दुसऱ्या साईडला अडीच इंचावरती करणार आहोत. तर आता या मापावरती आपण डिटेलमध्ये katori ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते स्टेप बाय स्टेप बघूया. तर पुढे मी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत आणि अगदी डिटेलमध्ये हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, कारण की एका ताईचे शोल्डर आहे ते घातल्यानंतर उतरतं म्हणून भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही इथं कटिंग आहे ते समजणार आहे परफेक्टमध्ये. तर इथे बघा, पूर्ण उंची साडेतेरा इंच आहे, तर त्याच्यात एक इंच प्लस करून आपण साडेचौदा इंचावरती मार्किंग करणार आहोत. आणि इथे छाती किती आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा भाग येतो नऊ इंच, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करून साडेदहा इंचावरती आपल्याला ब्लाऊजची घडी टाकायची आहे. तर इथे बघा, उंची साडेचौदा इंच आणि घडी आपण घेतलेली आहे साडेदहा इंच. ठीक आहे, तर असा पेपर मी कट करून घेतलेला आहे. बघा उंची किती होती आपली साडेतेरा इंच, तर एक इंच प्लस करून साडेचौदा इंचावरती पेपर कट केला. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून कट करून घ्यायचा पेपर. आणि डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे म्हणजे आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबतच इथे कटिंग करून होणार आहे, त्याच्यामुळे तुमचा वेळही वाचणार आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा घडी कशी घेतली, तर जेवढी छाती आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन पकडलं, तर नऊ इंच छातीचा चौथा भाग आला छत्तीस छातीचा आणि त्याच्यात दीड इंच प्लस केलं तर आलं साडेदहा इंच. तर अशा पद्धतीने घडीचं मार्किंग करून घेतलं साडेदहा इंचावरती. तर ते बघा पाठीमागचा गळा तुमचा किती आहे त्याच्यावरती शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते अवलंबून असतं. तर पाठीमागचा गळा आहे नऊ इंच, म्हणून आपण शोल्डर इथे पाच इंचावरती घेणार आहोत. आणि नऊ पेक्षा जास्त जर गळा असता तर आपण पावणे पाच इंच शोल्डर घेतलं असतं, साडेचार इंच शोल्डर घेतलं असतं जर जास्त डीपमध्ये आपला गळा असता तर. तर इथे बघा शोल्डर पाच इंच घेतला आहे मी आणि मुंडा साडेपाच इंच घेतला. पद्धतीने साडेपाच इंच मुंडा घेतलेला आहे. तर याची सरळ रेषा आखून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. आता मुंड्याच्या मार्किंग पासून पुढे छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. ठीक आहे, तर छत्तीस छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
इथे नऊ इंचावरती मी मार्किंग केलं आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन राहणार आहे. ही सरळ रेषा आहे ते आपण शिलाई मार्जिनची खाली आखून घेऊया. पद्धतीने शिलाई मार्जिनची रेषा आखून घेतली. तरी ते कमर किती आहे बघा, बत्तीस इंच, त्याचा चौथा भाग येतो आठ इंच. तर त्याचं पण मी मार्किंग करून दाखवते. आठ इंच इथे कमरेचा चौथा भाग टाकला, पुढे एक इंच टक्ससाठी घेतलेला आहे आपण कमरेचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने साडेदहा इंच आपले बरोबर शिलाई मार्जिनची रेषा त्याच्यावरती आलेली आहे. आता मुंड्याचा आपण शेप कसा द्यायचा ते बघूया. तर पुढच्या मुंड्याच्या शेपसाठी एक इंचावरती मार्किंग करायचं आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अगोदर एक इंचाचं मार्किंग आहे ते बरोबर प्रॉपर मी बघा मुंडाचा इथे शेप देऊन घेतलेला आहे एक इंचावरती. मैत्रिणींनो, मुंड्याचा शेप जर तुमचा परफेक्ट असेल तर ब्लाऊज एकदम तुमचा बरोबर बसणार आहे. त्याच्यामुळे मुंड्याचा शेप मी कसा देत आहे बघा. तर आता पाठीमागच्या मुंड्याचा शेप मी देऊन घेते दीड इंचावरती या पद्धतीने. गोलाकार शेप आपल्याला व्यवस्थित प्रॉपर देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने शिलाई मार्जिनच्या इथे मी मिक्स करून दिलेला आहे मुंड्याचा शेप. तर दोन्ही मुंड्याचे आकार आपले परफेक्ट इथे झालेले आहेत देऊन. पद्धतीने मुंड्याचा आकार आहे तो तुम्ही परफेक्ट द्यायचा आहे, म्हणजे तुमचा बाहीमध्ये आणि काकीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर. तर इथे बघा आता गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंच. तुम्ही अडीच इंच सुद्धा घेऊ शकता जर तुम्ही ब्लाऊजला नॉट लावणार असाल तर. तर मी इथे सव्वा दोन इंचावरती घेतलेला आहे गळा रुंदी आणि साडेपाच इंच पुढचा गळा आहे तर सहा इंचावरती मी गळ्याचं मार्किंग केलं मार्जिन पकडून. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं असतं गळ्यामध्ये आपल्याला पुढच्या पाठीमागच्या, आणि ते खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, डीप जेवढं तुम्हाला हवी असेल तेवढी. आता याच्यामध्ये गोल गळ्याचा शेप आहे तो आपण देऊन घेऊया. तर गोल गळ्याचा शेप थोडासा मी खाली घेतलेला आहे, बघू शकता जो जो बॉक्स आखलेला आहे तिथून थोडासा खाली घ्यायचा, म्हणजे प्रॉपर आपला गोल गळ्याचा शेप आहे तो येतो मैत्रिणींनो. आणि हा थोडासा मला डीप सांगितलेला होता म्हणून मी असा आतल्या साईडनं थोडासा घेतलेला आहे. या पद्धतीने गोल गळ्याचा शेप मी प्रॉपर देऊन घेतला. तर आता योगपट्टीचा आपण मार्किंग करून घेऊया. तर एका साईडला योगपट्टी आपण तीन इंचावरती घ्यायची आहे गळ्याच्या साईडने आणि या साईडला अडीच इंचावरती घ्यायची.
आता ही अडीच इंचाची रेषा आहे ते आपण अगोदर आखून घेऊया व्यवस्थित आणि नंतर मग आपण योगपट्टीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. गळ्याच्या साईडने आता आपल्याला पाऊण इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे काय होतं आकार आहे तो प्रॉपर येतो आपला. या पद्धतीने योगपट्टीचा शेप आहे तो मी देऊन घेतला. आता इथे बघू शकता योगपट्टीचा आकार आहे तो आपला एकदम सुंदर आलेला आहे. आता त्याच्यावरतीच आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. तर छत्तीस साईजसाठी इथे एक ब्लाऊजवरती माप घेतलेलं होतं तेव्हा पाच इंचावरती katori होती. जर तुमची साडेपाच इंच असेल तर तुम्ही साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर इथे मी पाच इंचावरती मार्किंग केलं आणि तिथून अशी अंदाजे वरती सरळ रेषा आखलेली आहे कटोरीचा शेप छान येण्यासाठी. तर आता गळ्याच्या साईडने अगोदर एक इंचावरती मार्किंग करायचं, तिथून आपण कटोरीला आकार देणार आहोत. तसेच पुढच्या मुंड्यापासून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं. या पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि हे एक इंचाचा पॉईंट आणि अडीच इंचाचा पॉईंट मॅच करत अशी तिरकी रेषा आखून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता कटोरीचा शेप द्यायचा आहे, जेणेकरून कटोरीचा आकार आहे तो अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला देता येईल. तर ते बघा आता कोपऱ्यामध्ये जे जोडलेली आहे ना रेषा तिरकस, तिथे फक्त गोलाकार शेप द्यायचा आहे या पद्धतीने, म्हणजे आपला कटोरीचा आकार इथे परफेक्ट देऊन होतो, बघू शकता या पद्धतीने. तर एकदम परफेक्ट आपला इथे कटोरीचा शेप आलेला आहे बघा. तर ज्या मैत्रिणींना कटोरीचा आकार देता येत नाही त्यांनी ही ट्रिक्स वापरायची आहे, म्हणजे कटोरीचा शेप आहे तो एकदम परफेक्ट येतो आपला. ठीक आहे, तर इथे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपला ऑलमोस्ट इथे ड्राफ्टिंग करून झालेला आहे. तर याचा आता आपण स्टेप बाय स्टेप कटिंग करून घेऊया. याच्यात काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला दोन्ही पेपर पकडून पाठीमागचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आता याच्यातून आपण बॅक पार्ट अगोदर साईडला काढून देणार आहोत. बॅक पार्टचा आपण नंतर कटिंग करून घेऊया. त्या अगोदर इथे गळ्याच्या इथे मी कट्स मारून घेतला, म्हणजे बॅक पार्टला ऑटोमॅटिक त्याचं मार्किंग आहे ते आपलं होतं मैत्रिणींनो, बघू शकता. तर इथे बॅक पार्ट मी साईडला काढून देते. हा आपला बॅक पार्ट असणार आहे, याचा आपण नंतर गळ्याचं वगैरे मार्किंग कसं करायचं ते बघूया. अगोदर आपण फ्रंट पार्टचं स्टेप बाय स्टेप कटिंग बघूया. तर इथे आता बॅक पार्टचा मुंडा याच्यातून कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि नंतर योगपट्टीचं कटिंग करायचं. आता गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित कट करून घेऊया.
katori चा आकार आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. तर या पद्धतीने आपले फ्रंट पार्टचे तीन पार्ट तयार झालेले आहेत, बघू शकता. या तिन्ही पार्टमध्ये आपल्याला योगपट्टीमध्ये जे दोन बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला व्यवस्थित इथे दाखवते, जेणेकरून तुमचं कमरेचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर येणार आहे. तर इथे बघा योगपट्टीमध्ये अर्धा इंच तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. वरच्या साईडने अर्धा इंच घेऊ शकता किंवा खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेऊ शकता. अगदी न विसरता अस्तरवरती वाढवायचं आहे. आणि katori मध्ये आता ही आपली बेसिक katori आहे ती वाढवायची आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचं, योगपट्टीमध्ये असं पाव इंच तिरकं कट करायचं, म्हणजे आपलं कमरेचं जे फिटिंग आहे ते अगदी प्रॉपर येतं. असं खालच्या साईडने पाव इंच कट करायचं, वरती जसं आहे तसंच ठेवायचं. तर हे दोन बदल योगपट्टीमध्ये करायचे आहे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज आहे ते फिटिंगला एकदम प्रॉपर येतं. आता आपण ही बेसिक katori आहे ती कशी वाढवायची ते बघूया. साईड पार्टमध्ये कोणताच बदल करायचा नाही, तो जसा आहे तसा कट करायचा आहे आपल्याला अस्तरवरती ठेवून. आता ही बेसिक katori वाढवायची कशी ते बघा. अगोदर ही जशी आहे तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. ते जशी आहे तशी मी ही katori आहे ती अगोदर आखून घेते. तर अगदी हळूवारपणे स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल अशा पद्धतीत मी इथे katori ब्लाऊजचं कटिंग तुमच्याशी शेअर करत असते मैत्रिणींनो. तर इथे बघा जशी आहे तशी मी इथे आखून घेतलेली आहे katori. आता ही साईडने katori आपल्याला दीड इंचाने वाढवायची आहे. तर या साईडला दीड इंचाचं मार्किंग केलं, दीड इंचावरती मार्किंग केलं आणि इकडे पण दीड इंचावरती मार्किंग करायचं. दोन्ही साईडला दीड दीड इंचाने आपण katori वाढवलेली आहे. आता वरच्या साईडने आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे katori. साईडला अर्धा इंचाने katori वाढवायची आहे आणि ते गळ्याच्या साईडने पाव इंचाने वाढवायची. आता हे सर्व पॉइंट आहेत ते आपण जोडून घेऊया. या पद्धतीने मी अंदाजे मार्किंग करून घेतलं, त्या आकारात व्यवस्थित मॅच होईल असं दीड इंचाच्या मार्किंगमध्ये असे हे आकार आहे तो देऊन घ्यायचा. तिथे बघू शकता katori चा आकार इथे मी देऊन घेतलेला आहे आणि इथे या पद्धतीने पट्टीने पाव इंचाची रेषा जॉईंट करून घ्यायची. आता katori चा मध्य काढायचा आहे आपल्याला, तर या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि आता याचा मध्य काढून घ्यायचा. बरोबर टेप मधोमध फोल्ड करायचा आणि इथे मार्किंग करून घ्यायचं. आणि इथून खाली आता सव्वा इंचावरती हा मी टक्स घेतलेला आहे.
आता हे पॉइंट आपण जोडून घेऊया तिन्ही पण. आणि आता katori चेक कशी करायची आपली बरोबर आलेली आहे की नाही हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे बघा ही katori एका साईडला किती येत आहे, साडेचार इंच येत आहे बघा परफेक्ट या पद्धतीने. तर दोन्ही साईडला पण साडेचार इंच आलेली आहे, म्हणजे आपली ही katori अगदी बरोबर कटिंग करून झालेली आहे. आणि आता ही katori आपल्याला थोडीशी गोलाकार शेपमध्ये कट करायची आहे खालच्या साईडने, म्हणजे आपली katori बिलकुल चपटी होत नाही. आणि आता कटोरीचा शेप पण बघा तुम्ही कसा प्रॉपर दिसत आहे. म्हणजे टक्स दिल्यानंतर शिलाई मार्जिनमध्ये जेवढा जेवढी आपली katori दाबली जाते तेव्हा ती चपटी होते, म्हणून हे आपण पाव इंच असं गोलाकार शेपमध्ये आकार आहे तो कटोरीला देऊन घ्यायचा असतो, म्हणजे katori आपली परफेक्ट बसते, बिलकुल चपटी होत नाही. ठीक आहे, ही एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. तरी ते पाव इंच वाढवलं, वरच्या साईडला अर्धा इंच आणि दोन्ही साईडला दीड दीड इंचाने वाढवलेला आहे आणि खाली सव्वा इंचाचा टक्स घेतलेला आहे आपण. ठीक आहे, आता ही katori मी तुम्हाला कट करून दाखवते आणि नंतर मग उभा आणि आडवा टक्स कसा द्यायचा ते आपण बघूया. तर अशी गोलाकार शेपमध्ये katori आहे ती आपली सुंदर अशी इथे मी ड्राफ्टिंग करून दाखवलेली आहे तुम्हाला. कटोरीचा आकार पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे या पद्धतीने. तर याला टक्स कसा द्यायचा ते बघूया आपण. तर ही katori आहे ती मधोमध फोल्ड करायची. तर आता ही कटिंग केलेली katori आपली साईड पार्टला बरोबर येत आहे की नाही अशी चेक करून घ्यायची बघा. वरच्या साईडला अशी katori ठेवायची आणि खाली अर्धा इंच शिल्लक राहायला हवं, म्हणजे आपली katori परफेक्ट आलेली आहे. किंवा अशी कटोरीला टक्स देऊन घ्यायचा आणि नंतर मग जोडून बघायची. ती दुसरी एक दुसऱ्या प्रकारे पण तुम्ही जोडून बघू शकता आपली katori कमी जास्त कुठे पडत आहे की नाही. तर इथे बघा आडवा टक्स दीड इंचाचा घ्यायचा आणि उभा टक्स अडीच इंचाचा घ्यायचा आहे. उभा आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा, दीड इंच आणि अडीच इंचाचा. इथे मी व्यवस्थित मार्किंग करून घेतला आणि कटोरीचा टक्स आहे तो या पद्धतीने फोल्ड करायचा. आणि आता कटोरीचा शेप बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट katori आपली इथे उभारून आलेली आहे, अजिबात बिलकुल चपटी होत नाही. आणि वरच्या साईडला गळ्याच्या साईडने एक इंचावरती आपला हा टक्स आहे तो मधोमध आलेला आहे की नाही हे चेक करायचं. तर बघा एकदम परफेक्ट आलेला आहे, म्हणजे आपला टक्स आहे तो कुठेही तिरका वगैरे आलेला नाही, एकदम मधोमध आलेला आहे. तर याला मी व्यवस्थित पिनअप करून तुम्हाला साईड पार्टला जोडून दाखवते.
katori आपली बरोबर बसत आहे की नाही. तर ही katori आता अर्धा इंच साईड पार्टवरती मार्जिन पकडून अशी ठेवायची आणि बघायची, एकदम परफेक्ट बसत आहे बघा. तर हे आपली katori आहे ती कमी पडलेली नाही, एकदम बरोबर बसलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हाला कटोरीचं बेसिक katori वाढवून घ्यायची आहे आणि उभा आणि आडवा टक्स आहे तो परफेक्ट द्यायचा आहे, म्हणजे अगदी मधोमध आपला टक्स येतो, अजिबात तिरका वगैरे होत नाही. आणि योगपट्टीमध्ये ते मध्ये पण जे दोन बदल केलेले आहेत, इकडे पाव इंच आपण क्रॉसमध्ये कट केलं जेणेकरून आपलं कमरेचं फिटिंग आहे ते प्रॉपर येतं. आणि अर्धा इंच आपल्याला योगपट्टी फक्त वाढवायची आहे, बाकी कोणतेच बदल फ्रंट पार्टमध्ये करायचे नाहीत, जसे आहेत तसे हे सर्व पार्ट ठेवून अस्तरवरती याचं कटिंग करून घ्यायचं. ठीक आहे, तर फ्रंट पार्ट आपला अगदी परफेक्ट इथे कट करून तयार झालेला आहे. आता आपण बॅक पार्टचं स्टेप बाय स्टेप कसं कटिंग करायचं ते बघूया. हे मी सर्व पार्ट साईडला ठेवून देते. तर आता बॅक पार्टवरती आपण गळा रुंदी सव्वा दोन इंचच घ्यायची आहे, फ्रंट पार्टला जेवढी घेतलेली होती तेवढी, आणि जेवढा गळा असेल तुमचा तेवढा घ्यायचा आहे. इथे नऊ इंच गळा आहे तर मी साडेनऊ इंचावरती एक मार्किंग केलं, अर्धा इंच मार्जिन पकडून, आणि खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, अडीच इंच, तीन इंच, पावणे तीन इंच, मी ते तीन इंच घेतलेले आहे. आणि याचा बॉक्स आहे तो आखून घेतला. त्या गोलाकार वस्तूच्या सहाय्याने आपल्याला गोल गळ्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने गोलाकार शेप आहे तो मी देऊन घेतला. आणि हा आकार आहे तो थोडासा असा बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे गोल गळ्याचा शेप आहे तो आपला प्रॉपर येतो या पद्धतीने. इथे गळ्याचा आकार पण आपला परफेक्ट देऊन झालेला आहे बघा. आता पाठीचा टक्स कसा द्यायचा ते आपण व्यवस्थित बघूया. इथे गळ्याचा आकार आहे तो मी डार्क करून घेतला व्यवस्थित. तर इथे बघा पाठीचा टक्स देताना शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि खाली मार्किंग करून घ्यायचं आणि गळ्याच्या आकारानुसार असा अंदाजे हा टक्स आहे तो देऊन घ्यायचा, जास्त पण वरती येऊ द्यायचा नाही हा टक्स, गळा जर डीप असेल तर. या पद्धतीने टक्स आहे तो अर्धा अर्धा इंचाचा देऊन घ्यायचा आणि शिलाई मार्जिनच्या इकडे अर्धा इंच असं क्रॉसमध्ये टक्स पासून अशी तिरकी रेषा आखून घ्यायची, म्हणजे आपलं टक्स दिल्यानंतर कमरेचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर येतं आणि शिलाई मार्जिनच्या शिलाई मार्जिन आपले बिलकुल बाहेर येत नाही ब्लाऊज फिटिंग केल्यानंतर. तर इथे बघा गळा आपला किती आहे, साडेनऊ इंच, म्हणून असं तिरकं मी मार्किंग केलं आणि याच्यातून अर्धा इंच मी मायनस केलेला आहे बघा बॅक पार्टमधून.
जेवढा गळा आहे त्याचं मार्किंग केलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि जे एक्स्ट्रा येत आहे ते कट करून घेतलं. का तर आपला गळा आहे तो डीप आहे आणि घातल्यानंतर आपला गळा आहे तो फोल्ड होतो जास्त, त्याच्यामुळे ते एक्स्ट्राचं मार्जिन कट करायचं, म्हणजे बॅक पार्टला आपल्या बिलकुल घोळ आणि चुन्या येत नाहीत. या पद्धतीने आता गळ्याचं मी कटिंग केल्यानंतर तुम्हाला दाखवते. गळ्याचा शेप मी कट केलेला आहे बघा. इथे बघा गळ्याच्या इथून आपण साडेनऊ इंच टाकलेला आहे, जेवढा गळा घेतलेला होता तेवढं. त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि जे एक्स्ट्रा होतं ते कट केलं. तर या पद्धतीने जर तुम्ही बॅक पार्ट कट केला तर तुमच्या बॅक पार्टला कुठेही घोळ वगैरे येणार नाहीत. पाठीच्या साईडला एकदम परफेक्ट बसतं आपलं फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज असा फोल्ड होतो, त्याच्यामुळे हे एक्स्ट्रा आपलं वाढलं जातं शिलाई मार्जिन टक्स दिल्यानंतर बघू शकता. त्याच्यामुळे हे आपलं एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करायचं थोडंसं बॅक पार्टमधून. ठीक आहे, तर बॅक पार्टचं पण आपलं ड्राफ्टिंग अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. पण त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं इथे बघा, जर तुमचं शोल्डर उतरत असतील तर असा हा गळ्याच्या साईडने तुम्हाला अर्धा इंचावरती शोल्डर उतार आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी शोल्डर उतार दिलेला आहे गळ्याच्या साईडने बघा अर्धा इंचावरती, म्हणजे तुमचं शोल्डर आहे ते बिलकुल उतरणार नाही. बघा बॅक पार्ट आता प्रॉपर आपला इथे कट करून झालेला आहे. आता बाहीचं कटिंग बघूया. तर मैत्रिणींनो, एवढ्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला कोणत्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार नाही, एवढं डिटेलमध्ये मी सर्व काही डेली तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर इथे आता बाहीची मापे बघूया. बाहीची उंची आहे साडेचार इंच, छाती आहे छत्तीस इंच, आर्म होल आहे याचा साडेसात इंच आणि दंडघेर आहे साडेपाच इंच. ठीक आहे, तर इथे दंडघेराचं मार्किंग राहिलेलं होतं, मी पुढे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. बाहीचं मार्किंग करताना सर्वात महत्त्वाचं असतं की बाहीची रुंदी कशी घ्यायची हे बऱ्याच मैत्रिणींना लक्षात येत नाही, तर त्यांच्यासाठी बघा इथे स्टेप बाय स्टेप बाहीचं कटिंग मी दाखवत आहे. तर बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच आपल्याला प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन. तर बघा साडेचार इंच बाहीची उंची आहे, तर मी इथे साडेपाच इंचावरती बाहीचं मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने साडेपाच इंचावरती उंचीचं मार्किंग केलं. आणि आता बाहीची घडी कशी टाकायची ते बघा, जेवढं तुमची छाती आहे त्याचा चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. तर छत्तीस छाती आहे तर त्याचा चौथा भाग आला नऊ इंच. आणि जर तुमची बाही कमी पडत असेल तर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा मी दोन्ही मार्किंग करून दाखवत आहे घडीसाठी. तर इथे बघा या पद्धतीने मी बाहीची घडी आहे ती नऊ इंच आणि साडेनऊ इंच दोन्ही पण प्रकारे तुम्हाला कट करून दाखवत आहे. तर नऊ इंचावरती मी इथे परफेक्ट छातीचा चौथा भाग घेतलेला आहे बघा, आणि त्यासाठी घडीचं मार्किंग करून घेतलं.
नऊ इंचावरती आपली बाहीचं घडीचं मार्किंग टाकलेलं आहे बघा. आणि कमी पडत असेल तर तुम्ही साडेनऊ इंचावरती टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे बघा कॅप हाईट कशी घ्यायची बघा. तर मी ते अंदाजे तीन इंच कॅप हाईट टाकली असते, पण जेवढी आपण घडी घेतलेली आहे त्याच्यात असं तिरका ठेप ठेवून बघायचं, अर्धा इंच प्लस करायचं नऊ इंचामध्ये अर्धा इंच मिळवलं तर किती आलं साडेनऊ इंच. तर बघा अशी माझी जुनी पद्धत आहे, या पद्धतीने कॅप हाईट तुम्हाला परफेक्ट येते. तर बघा अंदाजे आपल्याला तीन इंचावरती कॅप हाईट ऑटोमॅटिक भेटलेली आहे. तर इथे बघा त्या कॅप हाईट पासून पुढे दोन इंचावरती शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं आणि या पद्धतीने असा तिरका आपला आर्महोल बरोबर आलेला आहे का नाही ते चेक करायचं बघा मार्किंगच्या इथे शिलाई मार्जिनच्या इथं. तर परफेक्ट साडेसात इंच आर्महोल आपला आलेला आहे, म्हणजे ही पण बाही आपली अगदी परफेक्ट कट करून तयार होणार आहे. तर इथे बघा ही तिरकी रेषा मी आखून घेतली. आता या तिरक्या रेषेचे आपल्याला तीन पार्ट करायचे आहेत. तर इथे बघा दोन इंच हे शिलाई मार्जिन घेतलं आपण आणि तिथून पुढे ही तिरकी रेषा आहे त्याचे तीन पार्ट करायचे आहेत, दोन दोन इंचाचे बघा या पद्धतीने. तर छत्तीस साईजसाठी आपण दोन दोन इंचाचे पार्ट करत आहोत. तर चौतीस, बत्तीस, तीस साईज असते तर दीड दीड इंचाचे आपण तीन पार्ट केले असते या तिरक्या रेषेचे. तर आता बघा वरच्या साईडला अर्धा इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं. दुसऱ्या नंबरचा जो पॉईंट आहे तिथे पण अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि तीन नंबरचा पॉईंट आहे तिथे मात्र खालच्या साईडला अर्धा इंचावर मार्किंग करायचं, म्हणजे तो आहे तो आपला पुढच्या मुंड्याचा शेप येणार आहे खालच्या साईडचं जे मार्किंग आहे तिथे. तर बघा प्रॉपर अर्धा अर्धा इंचाचे दोन मार्किंग वरती केले आणि एक मार्किंग आहे तीन नंबरचं ते खालच्या साईडला केलेलं आहे अर्धा इंचाचं. तर सर्वात अगोदर आपण पुढच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते बघूया. तर इथे बघा हा दोन इंचाच्या शिलाई मार्जिन पासून हा अर्धा इंचाचा जो खालचं मार्किंग आहे ते असं मध्यातून घ्यायचं आणि वरते जे फर्स्ट नंबरचं अर्धा इंचाचं मार्किंग आहे तिथपर्यंत असं जॉईंट करून द्यायचं बघा या पद्धतीने. हा पुढच्या मुंड्याचा असा खोलगट शेप आहे तो आपला देऊन तयार झालेला आहे. बघू शकता अगदी प्रॉपर आकार आलेला आहे, म्हणजे तुमच्या बाहीला कुठेच घोळ वगैरे चुने येणार नाहीत आणि आपला हा शेप आहे तो बिलकुल परफेक्ट मापानुसार आहे, कुठेही अंदाजे आपला हा शेप दिलेला नाही. तर बघा वरचा म्हणजे पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो बघा या पद्धतीने दिला. दोन नंबरचं जे अर्धा इंचाचं मार्किंग आहे ते जोडत खालच्या साईडला जे मार्किंग केलेलं होतं आपण दोन इंचाचं तिथपर्यंत हा शेप द्यायचा आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल किंवा समजला नसेल तर पाठीमागे घेऊन नीट बघा बाहीचं कटिंग कसं केलं. अगदी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट बाही बसते आपली. आणि इथे दंडघेर बघा साडेपाच इंच आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर बाहीचा आकार आहे तो प्रॉपर आपण मार्किंग करून घेतलेला आहे, कुठेही अंदाजे वगैरे दिलेला नाही, जेणेकरून बाहीला कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येत नाही. जर व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ पाहिला तर तुमच्या सहज लक्षात येणार आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा साडेचार इंचाची आपली परफेक्ट बाही आहे ती मी तुम्हाला छत्तीस साईजसाठी कटिंग करून दाखवलेली आहे, ड्राफ्टिंग करून दाखवलेली आहे.
तर इथे एक्स्ट्राचं अर्धा इंचाचं मी घेतलेलं आहे बघा, बाही जर समजा कमी पडली तर असावं म्हणून, तर तुम्ही देखील असं करू शकता. आणि हे थोडंसं पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो पाव इंच खाली घ्यायचा. आता दोन्ही पेपर पकडून अगोदर पाठीचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घेऊया, पाठीमागच्या मुंड्याचा. आणि ते प्रॉपर आपलं हे फिटिंग आहे, मेन फिटिंग साडेसात इंचाचं जे आर्मोल आहे तिथे कट्स मारून घ्यायचा. आणि हे बघू शकता पुढच्या मुंड्याचा शेप या पद्धतीने आपला प्रॉपर कट करून घ्यायचा आहे. तर बाहीचं कटिंग जर तुमचं परफेक्ट असेल मैत्रिणींनो तर बाही तुमची कधीच चुकणार नाही आणि बाही कुठे कमी पडणार नाही, तसेच घोळ आणि चुन्या वगैरे बिलकुल येणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही प्रॉपर मार्किंग टाकून जर बाहीचं कटिंग केलं तर तर सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला बाहीचं कटिंग करताना उंचीमध्ये किती इंच वाढवायचं, बा छातीची घडी कशी घ्यायची, तसेच बाहीचा आकार आहे तो कसा द्यायचा मुंड्याचा, ते परफेक्ट सांगितलेलं आहे. आता ही बाही आपण चेक करून बघूया कुठे कमी तर पडत नाहीये ना. तर साईड पार्टवरती अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि ज्या पद्धतीने ब्लाऊजला बाही गोल गोल फिरवत आपण बघतो सेम त्याच पद्धतीने बाही आपली चेक करायची पेपर कटिंगवर. तर बघा बाही आपली अजिबात कमी पडलेली नाही, एकदम परफेक्ट बसत आहे. हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं म्हणूनच बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बाही आहे ती कट करायची आहे. तसेच बॅक पार्टचं मग मी तुम्हाला चेक करून दाखवते सेम त्याच पद्धतीने. तर बघा इथे पण बाही आपली परफेक्ट बसत आहे आणि जी थोडीशी एक्स्ट्राची येत आहे बाही ते आपण फिटिंगच्या वेळेस कट करून घ्यायची. आणि नेहमी बाही आहे ती मध्यातून जोडायची, म्हणजे दोन्ही साईडला इक्वल बाही आपली कटिंग होते. बाही एकाच साईडनं अजिबात कट करायची नाहीये, कमी करायची नाही जर जास्त झाली असेल तर. त्याच्यामुळे मध्यातून नेहमी बाही कट जोडायची आहे, स्टिच करायची आहे. तर इथे साईड पार्टला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा राहिलेला होता, तो मी देऊन घेतला. आणि आता दोन्ही मॅच केलं तर बघा परफेक्ट शोल्डर उतार आपले आलेले आहेत. आणि फिटिंगचं मार्किंग पण बघा प्रॉपर आलेलं आहे. तसेच मुंड्याचा आकार पण बघा अर्धा इंचाचा परफेक्ट येत आहे. आणि ही आपली बाही आहे छत्तीस साईजसाठी परफेक्ट कट करून दाखवलेली. आणि ही katori आपली एकदम बरोबर वाढवलेली होती बघा आपली. आणि टक्स पण बघू शकता एकदम उभारून आलेला आहे. आणि ही योगपट्टी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला योगपट्टी न विसरता अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आहे. बाकी सगळे पार्ट आहेत जसे आहे तसे अस्तरवर ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. कुठल्याच पार्टला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन घ्यायचं नाही योगपट्टी सोडून, फक्त योगपट्टीला घ्यायचं आहे. मी परत एकदा सांगत आहे. आणि जसं आहे तसं कटिंग करायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तेही मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. आणि तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे त्यावरती मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे असे छान छान डेली व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आणि कटिंग आणि स्टिचिंगच्या बाबतीत सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओच्या अगदी डिटेलमध्ये सांगत असते, जेणेकरून ब्लाऊजमध्ये तुमच्या कुठेच प्रॉब्लेम्स येणार नाहीत आणि नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण ते सहजच लक्षात येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.